महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ पुढील 5 वर्षे मिळत राहणार आहे. सरकारने घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय आहे. होय, आपण बरोबर ऐकलं आहे. लाडकी बहीण ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाची योजना, जी महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी सुरू करण्यात आलेली आहे, ती आता पुढील 5 वर्षासाठी सुरू राहणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना दर महिन्याला ठराविक रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. ही रक्कम महिलांना वैयक्तिक खर्च, घर खर्च, मुलांच्या शिक्षण आणि लहान मोठ्या व्यवसायासाठी उपयोगी पडते. योजनेचे फायदे: घर खर्चाला आर्थिक दिलासा, मुलांच्या शिक्षणासाठी मदत, महिलांचा आत्मविश्वास आणि स्वावलंबन वाढणे, छोट्या व्यवसायांसाठी भांडवल. जर तुम्ही पात्र असाल आणि अजून या योजनेत नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर अर्ज करा. अशाच सरकारी योजना व महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.